कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
लोकसभा 2024 सावंतवाडी मतदारसंघामध्ये माझ्या मतानुसार आमच्या सगळ्या भारतीय जनता पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे राणे साहेबांना आमच्या या मतदारसंघामध्ये, सावंतवाडी मतदारसंघामध्ये जे काय इलेक्शनचं वोटिंग होईल त्याच्या 80% वोटिंग हे राणे साहेबांनाच होईल एवढं मी खात्रीपूर्वक सांगतोय. हां, मी म्हटल्याप्रमाणे पूर्ण जे काय 100% मताधिक्य होणार त्याच्यातलं 80% हे 80%पेक्षाही जास्त मतदान हे राणे साहेबांना होईल, कारण इथे विरोधक कुठे दिसूनच येत नाहीत. पत्रकं वाटण्यासाठी जे कार्यकर्ते लागतात ते सुद्धा त्यांच्याकडे नाही आहेत, अशी परिस्थिती आहे. राणे साहेब 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आणि संपूर्ण लीड हे आपल्या सिंधुदुर्गातूनच मिळेल असं मला आशा वाटते. मला असं वाटतं युवा मोर्चाचे जे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत तुटून काम करतायत, मनापासून काम करतायत. मी सगळ्यांना धन्यवाद मानतोय, कारण मला वाटतं येणारं जे लीड आहे त्याचं सगळं श्रेय मॅक्झिमम या तरुणांना दिलं पाहिजे आणि तरुण लोक हे राणे साहेबांसाठी, मोदी साहेबांसाठी काम करत आहेत. ते लोकप्रिय नेते फडणवीस साहेब यांचा उद्या दौरा होतोय आणि या दौऱ्यानिमित्त असंख्य कार्यकर्ते हे उद्याच्या कार्यक्रमामध्ये राजापूरला जात आहेत. हां, 100%, कारण आम्ही आमचे लोकप्रिय नेते फडणवीस साहेब यांचा उद्याचा दौरा हा काय सांगून जातो, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि कोकणी जनतेचं लक्ष आहे. आणि राणे साहेबांसाठी फडणवीस साहेबांचं जे भाषण आहे किंवा त्यांची जी वाक्य आहेत ऐकण्यासाठी आमची लोकं सगळी आतुरलेली आहेत. नारायण राणे त्यांचा इतक्या वर्षातला आयुष्यातला अनुभव आणि अनुभवानंतर त्यांनी आयुष्यात आमच्यासारख्या कोकणी जनतेला आणि युवकांसाठी जे काही केलंय आणि आज त्यांचं जे खातं उद्योग खातं होतं त्या उद्योग खात्यामार्फत पूर्ण देशभर इंडस्ट्री उभं करायचं आणि कोकणामध्ये सुद्धा इंडस्ट्री उभं करायचं त्यांचं ध्येय आहे. याच गोष्टीसाठी राणे साहेबांना आपण मतदान केलं पाहिजे. बरोबर आहे, इतके वर्ष राणे साहेबांवर काहीतरी बदनामीचं षडयंत्र करायचं आणि त्याच्यानंतर मताधिक्य मिळवून घ्यायचं, पण आता ते दिवस गेले आहेत, लोक सुज्ञ झालेली आहेत, सुशिक्षित आहेत. कोणी कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा काहीतरी आपल्या कोकणी जनतेला आपण करून दाखवणार, हे दोन गोष्टी जर त्यांनी बोलले तर खूप चांगलं होईल. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारची पत्रकं वाटण्यापेक्षा चांगली पत्रकं वाटा की राणे साहेबांनी हे काम केलंय, ते काम, किंवा तुम्ही काय करणार ते तुम्ही वाक्य रचना घालून तुम्ही ते पत्रकं वाटा. असं न करता वाईट काही गोष्टी घडवण्याचं कार्य विरोधकांकडनं होत आहे.
या मतदार
फरक सांगण्या म्हणजे त्या उंचीची व्यक्ती समोरची व्यक्ती नसल्यामुळे मला आधी टीका टिप्पणी करायला आवडत नाही. फरकपेक्षा लोकसभेमध्ये जाऊन आपल्या कोकणी जनतेसाठी काहीतरी करावं आणि मोठा निधी आणावा हे कार्य फक्त राणेसाहेब करू शकतात. त्यामुळे राणेसाहेबांचं पारडं हे जड आहे, वातावरण जड आहे. म्हणजे प्रेसमधनं बोलण्या एवढ्या वेळात आपलं होऊ शकत नाही. एवढा विकास आणि पुढे भविष्यात चांगली निधी आपल्या कोकणासाठी राणेसाहेब आणतील या अपेक्षेनेच राणेसाहेबांचा विजय हा निश्चित आहे. आम्ही पदाधिकाऱ्यांनी बोलण्यापेक्षा राऊत यांना सफलता मिळत नाही याचं कारण ते स्वतःच सांगत आहेत. अनेक वेळा मला वाटतं त्यांच्या हल्ली सभा झाल्या, त्या सभांमध्ये त्यांचं जे चेहरा आहे किंवा त्यांचं वागणं आहे हे बघा वेगळं वागतंय. कारण राणे साहेबांचे जे थाटात कार्यक्रम होतात त्याच्यापैकी 1% सुद्धा कार्यक्रम या शिवसेनेचा होत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.